नमस्कार मित्रांनो, मी सोहम मेस्त्री Gajali kokanatil या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, नवचैतन्य गावठणवाडी मित्रमंडळ मुंबई आयोजित अकरा आणि बारा तारीखला सावंत कुलदेवता मंदिर येथे कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या कार्यक्रमांची छोटीशी झलक पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आमच्या वाडीतील नवचैतन्य मित्रमंडळ गावठणवाडी मुंबई हे मंडळ गेली अनेक वर्ष समाजकार्यामध्ये कार्यरत आहे.
आता ही प्रॅक्टिस झालेली आहे, थांब बाळा, प्रॅक्टिस झालेली आहे.
क्रीडा, कला, शैक्षणिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यामध्ये कार्यरत
सुरू, स्टार्ट.
शाबास. बॉल टाका बाबू, ते बाकीच्यांनी फिल्डिंग करा रे.
असताना अनेक उपक्रम राबवित आहे. नेत्रचिकित्सा शिबिर, अल्पदरात चष्मा
व्हेरी गुड.
वा वा वा, एक बॉल,
वाटप, सर्व प्रकारची आरोग्य तपासणी, मोफत औषधे वाटप, तसेच तज्ज्ञ डॉक्टरांचा मेडिकल कॅम्प, शाळा हायस्कूलमध्ये शैक्षणिक साहित्याबरोबरच संगणक संच, इतर सोयीसुविधा, क्रीडा साहित्य, त्याचप्रमाणे मुलांच्या सांस्कृतिक कलागुणांना वाव मिळण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणे
एक बॉल. थांब थांब, मध्ये टाकू नको. शाबास. व्हेरी गुड, व्हेरी गुड. थांब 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 हा टाक टाक, तू टाक. हा त्याला राहून दे.
तीन.
व कार्यक्रम आयोजित करणे, तसेच अध्यात्माची आवड निर्माण होण्यासाठी हरिनाम सप्ताहासारखे अनेक उपक्रम हे मंडळ राबवित आहे.
व्हेरी गुड. पाच पैकी तीन बॉल टाकलेले आहेत, ते तीन त्याचा स्कोर. पहिलं नाव हा
तर मित्रांनो, आता या ठिकाणी सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि आजचा कार्यक्रमाचा पहिला दिवस
परेश.
इथे तुम्ही राहणार इथं.
म्हणजेच आज अकरा मे.
नाव काय?
तर मित्रांनो, या ठिकाणी आता लहान मुलांच्या क्रीडा स्पर्धांना सुरुवात झालेली आहे.
एक एक
हा, तुझं नाव काय बाळा?
तर मित्रांनो, पहिला गेम आहे तो म्हणजे बादलीत बॉल टाकणे आणि दुसरा गेम आहे तो म्हणजे बॉल गोळा करणे.
तुझं नाव काय? सार्थक. पाच आहेत ना त्याच्यामध्ये? हा, बरोबर बघून टाकायचे. हा
सार्थक.
हा, व्हेरी गुड.
शाबास, व्हेरी गुड.
एक,
शाबास शाबास.
दोन,
अरे वा, शाबास.
तीन. अरे काय प्रॅक्टिस करायला आहे का तू?
ओ
हा
थांब थांब. ओ तीन, व्हेरी गुड.
हा, तीन तीन. ये बाळा बाजूला. दोघे जण तीन स्कोरवर आलेले आहेत.
तुझं नाव सांग दादाला.
सुयश.
चला, बाकीचे घाबरायचे नाही.
ढकलू नका, कोणी कोणाला ढकलू नका. छान छान, ढकलू नका.
शाबास.
आतमध्येच राहिला पाहिजे चेंडू, बकेटच्या आतमध्येच राहिला पाहिजे.
आपले झाडा रे,
वा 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 वा, ढकला नको, ढकला नको मारू. धावा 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 धावा. आपटू नका रे, आपटलं.
हे बाबू बघून धावा रे,
आपटू नका, आपटू नका.
बघून धावा रे. शाबास शाबास, धाव. लोक राहू.
हा, एक आणि दोन.
हा एक आहे, हा एक आहे इकडे. अशोक दादा.
हा, एक, दोन, तीन.
हा हा एक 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 चेंडू आणा. चला बाय सोनू, शाबास. हट्टा चल धाव. ए हा, उचल उचल. तो आतमध्ये ठे आर्यन, उचल ठे. ए, धाव नको, काय कर. शाबास. टाक, टाक, टाक. शाबास.
इथे नंबर आहे भाऊ, इथे लक्ष ठेवा. ते लास्टला कोण येणार होतं? अरे बारक्याली. नाही गं, धाव धाव धाव.
हा एक, हा दोन, तीन, चार.
नाही नाही नाही, झाला.
ठीक आहे. हा गेला. आता नाव तुझं?
वेदांत सावंत.
हा चला जा बाजूला, चला वा बाजूला.
वेदांत सावंत पुढच्या राऊंड मध्ये. चला या. Two three.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि या ठिकाणी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
उठा. उठतच नाही कोण. उठा म्हणून सांगतोय, उठायचं तर उठतच नाही कोण. बसा बसा बसला. कॉन्सन्ट्रेशन गेलं, कॉन्सन्ट्रेशन गेलं. बसा, उठा उठा उठा, बसा, उठा. हा करा. मोजा. अजून चार पाच जण शिल्लक आहेत. एकदम सोपा गेम. मोज. बसा, उठा, बसा, उठा. तुम्ही आउट झाले का? आउट झाले. दोन झाले, वीस झाले. हा चार. हा एक, दोन, तीन. व्हेरी गुड. वा वा वा. पडू नका, सावकाश पण फास्ट. आपल्याला पुढच्या राऊंडला जायचं आहे, काही काळजी नाहीये. शंभर टक्के बहुतेक सगळ्याच विनर ठरणार आहेत. शंभर टक्के सगळ्या विनर ठरणार आहेत. वा रे वा, शब्बास.
शेवटचे दोन सेकंद.
व्हेरी गुड. शेवटचे दोन सेकंद राहिलेत आणि सगळ्यांनी बॉक्स आमचा खाली गेला. स्टॉप. Okay, very good. आता सगळे मोजूया कोण विनर आहे तो. काय
ए
झाला पोझिशन मध्ये आहात?
टायमरला
हो, तुम्ही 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 आणि तुम्ही, चार जण. हा, एक, दोन आणि तीन.
हवा पटापटा उचला बॉल.
पळा पण हळू पळा. घाई घाई करा पण हळू करा, पळायला नको.
फास्ट फास्ट.
सावकाश सावकाश पण घाई करा. नंबर यायला हवा. पैठणी जिंकायची आहे. पैठणी तुम्ही जिंकणार आहात. Very good, very good, very good, very good.
शेवटचे दोन second.
Stop. थांबा, बस.
या वहिनीने किती घेतले? पाच. किती आहे? चार. किती? सहा. वा वा, व्हेरी गुड. पाच, सहा. या वहिनी जिंकलाय. नाव किती झाले?
करणार मारायचं. हां, मग अशा वेळी काय करणार ते बघा, ठरवा आधी काय.
आता संगीत खुर्च्या अगोदर आहे ना सगळ्यांना ते नाश्ता आणि चहा द्यायचं आहे त्यांना.
एवढं हवाने नाही पडणार.
बा बाबाला सांगितलं, बाबा आलाय का बघ.
यांना एक
राव हे राहणार ना लोक ना कुठल्या बाजूला ठेवला तर चाळीस किती चाळीस सेकंद सांगितले ना.
वीस करा सगळ्यांनी. दोन, साडे साडे तीन, स्टार्ट. वा, व्हेरी गुड. चालू झाला गेम. पाचचे करायचे खालचे पाच, पाच खाली, नंतर चार,
एवढं स्पीड पण ठेवा फास्ट. हा,
चार करा. सावकाश सावकाश केला तर कमी होणार.
पहिला होईल तो विनर.
चाळीस टाळ्या टाळ्या
चाळीस सेकंद.
थांबा थांबा थांबा.
चार, नंतर तीन,
टाळ्या वाजवा, टाळ्या.
नंतर दोन. काय वाजवा सगळ्यांनी.
लास्टचे दहा सेकंद. हा,
दोन, व्हेरी गुड.
कोणता पाहिजे बरं होता बघा.
एक,
ओके,
एक. शाबास.
स्टॉपच केलं मी. हा, थर्टी सेवन झालं.
वहिना वहिनी या या गेमच्या विनर झालेले आहेत. बघा, वारा जोरात आहे पण पडलेला नाही हा. दोन, साडे माडे तीन, स्टार्ट.
स्टार्ट.
पहिल्या पाच,
हे एकच हात, एकच हात लावायचा, दुसरा हात नको.
हात लावायचा नाही दुसरा.
पाच. व्हेरी गुड. पाच झाल्या. शाबास. पाच झालेले आहेत. चार, नंतर चार येणार.
टाळ्या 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 वाजवा, टाळ्या टाळ्या.
पैठणी जिंकण्याकडे आता सगळे लोकां, हे सगळ्या महिला भगिनींची अगदी जोरात तयारी झालेली आहे.
सावकाश सावकाश.
तर मित्रांनो, आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहे. आता मुलींच्या क्रीडा स्पर्धांना सुरुवात झालेली आहे.
थांबा सगळे. D stop. Stop. D D D.
तर मित्रांनो, आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि या ठिकाणी तेंडुली येथील मुंबई स्थित सुप्रसिद्ध गायिका सौ चित्रा जोशी सर्वेकर यांचा बहारदार स्वरनिनाद हा गायनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
क्लिअर नेटवर्क ह्याच्यात आणि ह्याच्यात. व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ. क्लिअर नेटवर्क ह्याच्यात आणि ह्याच्यात. व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ.
तर मित्रांनो, आज बारा मे आणि आज दुसरा दिवस आणि आज या ठिकाणी आर्यन इलेव्हन आणि कुणाल इलेव्हन या संघामध्ये क्रिकेटचे सामने सुरू झालेले आहेत.
सुंदर अशी बॉलिंग ना आउट. बाउंड्रीच्या बाहेर गेल्यावर आउट आहे. सहा रन झाले. हा पण आउट आहे.
तर मित्रांनो, या ठिकाणी मोठ्या गटामध्ये राकेश इलेव्हन आणि शुभम इलेव्हन या संघामध्ये क्रिकेटचे सामने सुरू झालेले आहेत.
एक बॉल नऊ रन, एक बॉल नऊ रन. हा, विजयी संघ परत बॅटिंग करेल. हा, विकेट, शून्य रन. शुभम इलेव्हनची धावसंख्या दोन रन, एक विकेट, दोन रन. पहिली ओव्हर चालू आहे. दोन बॉल, दोन बॉल, दोन रन, एक विकेट. तिसरा रन काढलेला आहे. दोन, पाच रन. धावसंख्या पाच रन, धावसंख्या पाच रन. तीन मॅचेची सिरीज आहे. शुभम संघाने राकेश संघाची गुणसंख्या दोन रन, सात, धावसंख्या सात, फोर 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 ना, अकरा रन, एक ओव्हर, अकरा रन, एक विकेट. ते रन नाही ना, अकरा रन, एक विकेट. महेंद्र सावंत कोयता घेऊन कुठे झालेले आहे? एकोणीस रन, धावसंख्या एकोणीस रनावर. शुभम इलेव्हनची धावसंख्या एकोणीस रनावर, वीस रन. विकेट गेली हो. एकोणीस रन, एकोणीस रन, दोन विकेट.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, बुवा संचिल सावंत यांचा बहारदार भजन संध्या हा गायनाचा कार्यक्रम होता.
मुजरा
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वा.
शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि
तर मित्रांनो, या ठिकाणी आता बक्षीस वितरणाला सुरुवात झालेली आहे.
ज्येष्ठ सल्लागार बाबी सावंत आणि बाळा काका हे दोघे इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे लहानपणापासून आपण ज्यांना बघत आलेलो आहोत ते अण्णा इथे उपस्थित आहेत. ते नेहमीच समाजकार्यात पुढे असतात, सर्व कार्यात पुढे असतात, तेही इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. ते मंदिराच्या बाजूलाच राहतात, त्यामुळे तेही इथे उपस्थित राहिलेले आहेत. तर त्यांच्या हस्ते आपण हा बक्षीस समारंभ करत आहोत. अच्छा, बादलीत बॉल टाकणे ही सर्वप्रथम स्पर्धा झाली होती. पहिली ते चौथी गट होते. आपण बक्षीस म्हणून इथे ज्यांनी स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे त्यांच्यासाठी आपण मेडल आहे. प्रथम क्रमांकासाठी गोल्ड मेडल आहे, द्वितीय क्रमांकासाठी सिल्वर मेडल आहे आणि त्याचबरोबर त्यात रोख स्वरूपात आपण त्यांना रक्कम देणार आहोत. तर प्रथम क्रमांक सार्थक आंबेशकर, बादलीत बॉल टाकणे, गट पहिली ते चौथी, सार्थक आंबेशकर. नाही आहे तर ग्लास स्वीकारा. या अण्णा तिथे एक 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 देतो. हो.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. मला वाटतं फोटो घेत असतील. हा, टाळ्या वाजवा जोरदार. गट पुढचा गट बादलीत बॉल टाकणे पाचवी ते सातवी या गटात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे आर्यन संदीप सावंत. आर्यन संदीप सावंत मेडल आणि रोख स्वरूपात बक्षीस. मेडल उचल का बाळा? टाळ्या वाजवा जोरदार. बादलीत बॉल टाकणे. आता आपल्याकडे सांस्कृतिक कार्यक्रम आणि गीतांजली तेजस्वी, गीतांजली, गीतांजली हा जा. गीतांजलीसाठी टाळ्या. रुची, रुची, खुशी, खुशी, गीतांजली सावंत ये ना.
तर मित्रांनो, आता या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचे बटन दाबून बाजूचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.